हे बघा, इथं झाली आपली तंदूर रोटी तयार आहे का?
दोन्ही साईडने ओके भाजा.
इथं झाली आपली तंदूर रोटी तयार. तर या जेवण करायला. पलटी मार. हां, हे असं. तर या गरमागरम खायला तंदूर रोटी.
गरमागरम. नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर सर्व महिलांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारांच्या खूप खूप शुभेच्छा. वैभवलक्ष्मी माता सदैव आपल्या घरामध्ये वास करत राहावे. सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. तर मस्तपैकी मी आता गुरुवारच्या पूजेची तयारी केलेली आहे. सर्व पूजेचं साहित्य काढून घेतलेलं आहे. तर मला पूजा मांडायची आहे. तर मी दाखवते काय काय घेतलेलं आहे पूजेसाठी आणि मी कशी पूजा केलेली आहे ते पण पहा सर्वजण. तर इथं पूजेसाठी फुलं घेतलेले आहेत. त्यानंतर इथं खारीक, बदाम, सुपारी, हळदीचं खोम, देवीचं सजावटीचं साहित्य घेतलेलं आहे इथं. त्यानंतर वस्त्रमाळा करून घेतलेले आहेत, नागिलीची पानं आणि ही पानाची गड्डी घेतलेली आहे, सर्व फळांचे पानं, त्यानंतर पंचपाळ, नारळ, ओढणी. त्यानंतर इकडे मी दिवे काढून घेतलेले आहे सर्व, कापूर, तुपाच्या वाती काढून घेतलेल्या आहेत. इथं असा चौरंग मांडलेला आहे. चौरंगावर रास टाकून मी वरती कळश ठेवलेला आहे, देवीची फोटो. आणि आता बाकीचं साहित्य मी वरती ठेवून घेणार आहे.
दगन हे बघ, गॅसवर सोबत खेळायला ईश्वरी बंद केली गॅस.
काय शो तुला कशाचीच भीती वाटणार लागली.
गॅस म्हणा.
इकडे चल, मी पूजा करायला इथे ये चल. आली का? हा, ये चल खाली ये.
दबते का ते?
काही खरं नाही रे बापरे.
स्वयंपाक करतेस तू?
काय करणार जेवायला?
तेव्हा.
हा बकरा आहे तसा.
माय तुला मस्करी वाटायली आहे. चला उतरा खाली. तिकडे आई पूजा करायला आहे, पूजाच वा. घरात नसताना करचाल कारभार. तिचा डबाच उचलून ठेवला वरी आता तिकडं ड्रमवरती. आता चढ म्हणा डब्यावर. आता डबा कुठे गेला का इशू तुझा? डबा कुठे गेला? कुठे गेला? तिकडे गेला का? हां, बस आता. आता चढ. आता कसं चढतीस आता? हां, मी ठेवली, दीदीने ठेवली.
तुझ्या हात तर बसते का? हो ना, आता पीठ आहे बसल्या.
तिने काय बी करू देना गेली, पूजा बी करू देना गेली तिकडं.
इकडं स्वयंपाक बी करू देणार आणि पूजा पण करू देणार सगळीकडे.
तिलाच राहावं वाटते ग.
ते लावलं की रूप कसं उघडून खुलून दिसते बघायचं लगेच, देवीचं रूप दिसते लगेच.
तर बघा, माझी अशी रांगोळी काढून झालेली आहे. इकडे समई लावलेली आहे, अगरबत्ती आणि पूजेची सर्व मांडणी करून घेतलेली आहे.
काय करायचं तुला?
देवीचं खरं खरं रूप दिसते आपण असं सजावट केली किंवा सर्व माझी इथं पूजेची मांडणी करून झालेली आहे अशा पद्धतीने.
आरती करणार नाही.
आता पोथी वाचून घेते. त्याची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होते. नगरात एक राजा राहत होता. त्याचे नाव होते भद्रशू. तो दयाळू, शूर, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणा, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजा राणीचे नाव सुरतचंद्रिका होतं. नाव ए
पोती वाचेपर्यंत शांत बसली होती.
उठ उठ, आता आरती झाली. चला मग. ठेव का? पदर पांघरून जय करायचे. अरे बापरे.
काय करायलीस ईश्वरी? काय करायलीस?
उठ, आरती घ्या, आरती घ्या, उठा. असं दोन हात, असं दोन हात किती घेऊ दीदी सारखा.
दोन्ही हाताने.
व्हेरी गुड, हुशार आहे माझी बाळ.
हा हा केलं.
हा, असे घेऊन असे करायचे.
जय करा जय बापाच्या आता.
हा, इथे जय करा, जय करा दोघी पण.
हा दिवा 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 दिवा.
हा, सरका बाजूला.
हा दिवा दिवा दिवा. हा माग ते चेंडकी तुमचा जंबू त्या दिव्याला चिटकू लागता. हा व्हेरी गुड.
घ्या आरती.
वा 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 वा. जय महालक्ष्मी माता की जय जय. हा पोळल.
आता लय घ्या वाटते तिला.
जय महालक्ष्मी माता की जय.
जय श्री वैभव महालक्ष्मी माता की जय. मस्तपैकी पूजा झाली, आरती केलो, ईश्वरी पण आरती केली, देवींची नमस्कार केला ईश्वरीनी पण. हाय का?
हा. ईश्वरी पण पूजा करू लागली मला. छान प्रकारे पूजा झालेली आहे. आता करायची स्वयंपाकाची तयारी. थोडी अगोदर केलते, आता काही करायचं आहे. इकडं डाळ तयार झालेली आहे. त्यानंतर भाजीसाठी इथं पातेल्यात बटाटे कापून ठेवलेत. बटाट्याची भाजी, डाळ, भाजीसाठी इकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर मोठ्या कुकरमध्ये भात झालाय रेडी. आणि आता भात झालाय, डाळ झालाय. आणि मी आज बनवणार आहे आज तंदूर रोटी बनवून पाहिजे आज. त्यासाठी इथं मी पीठ मळून ठेवलेलं आहे. पीठ अगोदरच मळून ठेवले, चांगलं भिजते म्हणून. अगोदर आता डाळ आणि बटाट्याची भाजी बनवून घ्यायचं आहे. भाजीसाठी शेंगदाणे मस्त भाजून झालेत. काय द्यायचे शेंगदाणे? तर भाजलेले शेंगदाणे ईश्वरीला खायला पाहिजे. चला, भाजी झाली, भात झाला, स्वयंपाक आवरत आला. आता करते एक गरमागरम तंदूर.
आजचा स्पेशल बेत आहे बघ. इथे झाल्या दाल तडका.
डाळ तडका.
बघा, कसला का तडका दिसायला तर भारी आहे.
ह्याच्यात दे गं पिलू. बस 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 बस.
आणि बघा इथं आहे बटाटा भाजी, वाफा यायला लागल्यात. आणि इकडे चालू आहे आता तंदूर रोटी. मैदा आणि गव्हाचं पीठ आहे थोडंसं.
दोन्ही मिक्स करून थोडंसं दही तेल टाकून तिमलेलं आहे. आता ह्याला लाटून घ्यायचं असा.
लई लावायचं नाही चपाती.
मी तर पहिल्यांदाच ट्राय करते आता.
केलं नव्हत्या का आपण? तू नव्हतीस त्यावेळेस.
त्यावेळेस मी
ईश्वरीच्या लहान होती जन्म त्यावेळेस. लातूरून आणलं होतं पीठ स्पेशल. ते लातूरला भेटते, ते गंजगोळीच्या चौकामध्ये दुकान आहे.
ह्याचंच
तंदूर रोटीचं पीठ द्या म्हणजे देते.
मस्त ते तंदूर रोटीचं पीठ द्या म्हणजे मस्त फुगत.
पाटोद्याचे काका त्याला पाणी लावत आहे कसं खाल्ल्या साईड.
सगळीकडे असं पाणी लावून घ्यायचं थोडं. सगळं गरम झालंय.
शक्यतो लोखंडी तवा वापरायचा असं. पाणी लावलीस की व्यवस्थित ते असं वरती
यायलेत की असं.
आणखी म्हणजे खाली साईड भाजली पाहिजे ना जरा. ईश्वरीचं जेवण चालू आहे खाली. हा हो का, नैवेद्य दाखवला देवीला.
ओरडून ओरडून घरानं.
हो मॅडम, भात द्यायचे? हा भात दे रे थोडासा त्याला. हा हे का असं आता गॅसवरती धरायचं, असं शेकायचं असं
कसलं मस्त टम फुगल्यात.
आहे का? हा असं भाजून घ्यायचं छान. आता
बस आबा, बस झालं काही
ते पाणी लावल्यामुळं सटकत नाही अशी, नाहीतर निष्ठून येते मग ती.
आबा.
घरच्या घरी एकदम सोपा उपाय.
हा बस झालं.
पूर्ण भाजून घ्यायचं.
भाजी.
आपल्या चपात्या करायचं तव्यावर येतं, पण ते जरा निष्ठून जातं त्याच्यावरून. त्याच्यावरून सहसा निष्ठत नाही लोखंडाच्या तव्यावर.
लोखंडाला चांगलं चिटकून बसते.
हे बघा, असं छान भाजून घ्यायचं.
गोल फिरवून चौकून जरा.
असं. हे बघा, इथं झाली आपली तंदूर रोटी तयार आहे का?
दोन्ही साईडने ओके भाजून.
इथं झाली आपली तंदूर रोटी तयार. तर या जेवण करायला. पलटी मार. हां, हे असं. तर या गरमागरम खायला तंदूर रोटी.
गरमागरम.
पटापट पटापट करा आता, नाही तर थंड झालं की परत ती वाताड होतात आणखी.
तवा चांगला गरम झाला.
गरम गरम खायला छान लागते.
पटपट केले की मग ते गरम.
थंड झालं की मैद्यामुळे ते तुटत नाहीत जरा. तर तंदूर रोटी गरम गरमच खायला छान लागते.
आमचं दुसरं पण चॅनल आहे मेघमल्हार रेसिपी, त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहायला भेटते. ती चॅनल सबस्क्राईब करा.
आमच्या दोन्ही पण आहेत, लातूरकर मेघमल्हार रेसिपी.
टाक. जरा पाणी दे प्यायला थोडंसं छोट्याशा ग्लासमध्ये.
वा, दुसरी बी आपली तंदूर रोटी तयार. पान लागले चिटकून असं चांगलं असं बारीक बारीक असं वरती येऊ द्यायचं बबल बबल्स बबल्स.
लोखंडी तव्यावर छान होऊ मोठतात. कसं आहे, आपल्याला भट्टीची गरज नाही, घरच्या घरी आपण करू शकतो.
खायची चमच्यासोबत.
हां, बघा, हे पण आपली तंदूर रोटी तयार, दुसरी पण.
बघा किती मोठी फुगली.
हो, ग्लास. हां, एकच नंबर.
आहे का?
बघा,
काय बोलू? काय पाहिजे?
तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा मस्त तंदूर रोटी. या जेवायला.
तर या जेवायला.
सुगरण स्वयंपाक केल्या बघा भारी आज. या जेवायला. हो का? हा, काकडी काकडी खायला या. हा, काकडी. तुम्ही खाली बसताव का?
सरक जरा पिल्लू.
आम्हाला जेवण करू देताव का आता? हा, मग बसा, उठा, चला.
तुम्ही आता भात
तुम्ही भात वरण खाला हो? हा हा, काकडी काकडी. हा, जय जय. हा.
जय जय. भात खायला या, मी जेवायला वाढून घेते.
आता झाली जेवायची वेळ.
काकडी काकडी.
तयार आहे, तुम्हाला दाखवतो आता काय काय स्पेशल आहे आज आमच्या इथे, गुरुवार स्पेशल. काय या जेवायला. काय काय मॅडम ज्ञानेश्वरी सरकार?
तंदूर रोटी, बटाट्याची भाजी, भात आणि वरण, दाल तडका, काकडी, कांदा, लिंबू.
हां, दाल तडका, दाल तडका, हां, या जेवण करायला आता. बघा आजचा जेवायचा मेनू कसा आहे. तेव्हा का तर या सर्वजण पटापट जेवायला. बघा, तंदूर रोटी जमल्या का नाही बघा बरं. कडक आहे आणखी हे बघा. हे बघा, एक से बढ़कर एक.
एक से बढ़कर एक.
हे बघा, हॉटेलसारखे आहेत आणखी कडक. हां, हो का? हां, काकडी, कांदा.
भात, काकडी, कांदा. मी राहिली की मी हाय का इशू?
श्लोक म्हणा की हो.
हम्म.
बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
जय.
जय. हां, घ्या.
घ्या देवाचं नाव.
हां, पाया पडायचं आणि चालू करायचं. हं. काय देऊ? हां, डबा.
कशाला?
छान झाले.
भारी झालं म्हणा एक तडका, दाल तडका आणि तंदूर रोटी.
चला तर मग या आता गुरुवार सोडायला बसलेलो आहे. दिवसभराचा उपवास आहे. मस्तपैकी पूजा झाली, आरती झाली, छान प्रसन्न वाटते. स्वयंपाक पण एक नंबर झालेला आहे आजचा जेवणाचा बेत, पहिला गुरुवार त्यामुळं. हो, हां, मी खाऊ. बर, तर आता आम्ही जे घेतलोय जेवायला आणि सगळे झाले. ज्ञानेश्वरी तर गुंग, एकदम गुंग झाली, मस्त झाली.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.
हां.
बाय बाय, भेटूया आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.
हां, बाय बाय.